दुसऱ्या बारीचा शाहिरी माना चुजरा माना चुजरा माना चमुद्रा आणि आता विशाल भुवांची वारी खूप काही बोलणार नाहीये बारी पंधरा मिनिटांना संपवणार आहे तरी आणि पहिल्यांदा सांगते की बुवा तुम्ही आता इथे भेटलात मला बाहेर भेटलात ना की तुम्हाला काय सांगायचं ते व्यवस्थित सांगेल बघा काय म्हणायचंय शोभेल असा नारीला नराचा जोड पाहिजे शोभेल असा नारीला नराचा जोड पाहिजे पोपट पंच नको प्रश्नाचा उगाच तोंडाची हवा घालवणारा नको मैदानी लढणारा पाहिजे बोआ तुमच्यासारखं ते नुसतं काही बोलायचं असं नसतं म्हणून काय म्हणायचं उगाच तोंडाची हवा घालवणारा नको मैदानी लढणार पाहिजे आणि कुत्र्यासारखा भुंकणार नको तर सुरात गाणार पाहिजे आणि बघा आणि बुवांनी बारीक केली ना, बारी के ना, ता ना बुवा, बुवा, आता भुवांनी नक्की बारीक केली काही तर नमन केली ते त्यांनाच माहिती आपण थेटरला बारा करतोय किती वेळ बारीक केले पाहिजे हे बुआंना समजलं पाहिजे पण त्यांना ते समजत नाही तर बघा पहिला विषय म्हणजे बुवा विशाल बुवा तुम्ही शेवटी शक्तीच्याच पाय पडायला आलात ना आता असं का म्हणाले तर बुवांच्या बारीमध्ये चार मुली नाचत होत्या बघितल्यात ना सगळ्यांनी बघितलं की नाही तर बुवा तुम्ही आपण शक्तीद्रह इथे करतोय थोडक्यात घेणार आहे बुवा आपण ते शक्तीद्रह करतोय आणि इथे आपलं बोलायला गेलं तर तुम्ही तुम्ही कान्हा कान्हाची बाजू घेणार मी राधेची बाजू घेणार म्हणजे या रणांगणात मी राधा तर हे श्रीकृष्ण असणार आहे आणि बुवा येऊन चार मुली नाचवतात तर बुवा तुम्ही एखादी लहान पोर नाहीतर बापे सु असं तरी चाललं असता पण तुम्ही मुली नाचवता ही वेळ आली तुमच्यावर काय विशाल बुवा हा आणि त्यानंतर आणि बुवा बोलतात बुवानी चालवून आज वाजणार फाकड्या आज हिच्या वाजणार ग हा बुवा तुम्ही माझ्या फताकड्या वाजवणार ना तर मी तुमच्या सुतलीबाम वगैरे कुठे लपवून ठेवले असेल ना ते वाजवि न तेव्हा हा आता टाइम नाहीये म्हणून जास्त काहीच बोलणार नाहीये त्यानंतर बुवनी गवळण घेतली आता भुवानी गवळणीच्या आधी अजून एक काहीतरी गवळण घेतली अगं देना ग थोडं तुझं ग गोड काय काय इथे बोलून गेले त्या बुवांची एक सवय अशी आहे की नेहमी गवळणीची काठ देतील ते भरतील त्यानंतर गवळणीच्या आधी काहीतरी वेगळंच घेतात म्हणजे छोटस काहीतरी गवळण छुटशी घेतात आणि नंतर गवळणीला सुरुवात करतात आता बुवा मला सांगा तुमच्या नक्की कोणत्या गवळणीला मी काढ देऊ बरोबर आहे की नाही बुवांची गवळण नंतर होती माझ्या डोईवर भरली घागर रे भरली घागर रे काना रस्याला सुरुवात ना नाही झाली अजून बुवांची गवळण काय होती आता मला व्यवस्थित ऐकायला आलेली नाहीच आहे कारण बुवा इथे काय बडबडून गेलेत ना खरंच काय ऐकायला व्यवस्थित येत नव्हतं तरी बुवांची गवण काय होती मला नाही कशाची भीती ग भीती तुझी दाखवतली मध्ये काहीतरी ते काय स्पष्ट ऐकायला आलेलं नाही ते आता बुवांनाच माहिती आणि नंतर काय भारी दिसते तुझी फी ग बुवा लग्न झालंय जरा सांभाळून बारे युट्यूब वर येत हा बायको ना जर वारी ऐकली ना बायको येऊन कान मिळेल पहिला कोणाला फिगत बोलतय काय चाललंय हा असो बघ काय म्हणायचं शक्ती तुरा खेळ नाही तो अवघड घाट आहे समजू नको वेळ्या ही भूमी सपाट आहे अरे प्रत्येकाची लागलेली ती एक वाट आहे आणि तोरा दाखवू नको कारण बुवा इथे खूप काही बोलून गेले हिच्या फाताकडे वाजवतो निह्याव हा, हा? बुवा तुमचा चीन टपाक डम डम करून सोडेन आणि बारी झापूक झुपूक करेन हा म्हणून काय म्हणायचं प्रत्येकाची लागलेली ती एक वाट आहे आणि तोरा दाखवू नको विशाल बुवा या वैदेईशेलाशी तुझी गाय भुवांचा प्रश्न असा होता भुवा प्रश्नाचं उत्तर देते नेट द्या भुवांचा प्रश्न असा होता की गण गवळण दोन केळीचा नवरा कोण विशाल भुवा जर आतमध्ये असाल तर बाहेर येऊन मी प्रश्नाचं उत्तर देते त्याकडे नेट लक्ष असू द्या बघा उत्तर असं आहे गण गवळण दोन केळीचा नवरा आहे ऋषी दुर्वासा जर उत्तर माझ्या वाचनातून हे गेलेलं आहे जर उत्तर बरोबर असेल तर गोवाने गोवा जेव्हा दुसऱ्या बारीत येतील तेव्हा ते सांगावं की उत्तर बरोबर होत त्यानंतर गोल्डन इंडिया फॅसिलिटी मॅनेजमेंट शशी गोळकर यांकडून पाचशे रुपयाचं पारितोषिक आलेलं आहे नाचमंड आभारी आहे आणि युवा संघटन आडवली टाकेवाडी यावरून एक छोटस सा गीत सादर करते बघा नेट लक्ष असू द्या भिरी भिरी न तोप कानार झाला म्हणून काय म्हणायचंय युवा संघटन आडवली टाकेवाडी हे त्यांचे गा युवा संघटन आडवली टाकेवाडी हे त्यांचे गा तालुक्यात रत्नागिरीत गाजत त्यांचं ना या लांजा तालुक्यात रत्नागिरीत गाजत त्यांचं नाव युवा संघटन आडवली टाकेवाडी हे त्यांचे गा युवा संघटन आडवली टाकेवाडी हे त्यांचे गा या लांजा तालुक्यात रत्नागिरीत गाजत त्यांचं नाव करायचं तुम्ही गायला आहे थोडक्यात आणि त्यांच्याकडून मला पाचशे रुपयाचं पारितोषिक आलेलं आहे नाच आभारी आहे तसेच कोकणी शशांक गाव टाकेवाडी संगमेश्वर यांच्याकडून दोनशे रुपयाचं पारितोषिक आलेलं आहे नाच म्हणून आभारी आहे तसेच एक शेवटचं श्रद्धांजली गीत घेते जे एरोप्लेनचा क्रॅश झाला आणि त्याच्यामध्ये निष्पाप जीवांचा मृत्यू झाला त्यांच्यावरून एक श्रद्धांजली गीत घेते एक लक्षात झेप घेतली अवकाशात होते प्रवासी आनंदात शेवटचं गीत आहे आणि नंतर माझी बारी मी संपवणार आहे झेप घेतली अवकाशात होते प्रवासी आनंदात काही से गंदात झाला विमानाचा बघा <गगाँ> त्या एरोप्लेन मध्ये जी माणसं बसली होती ती काही स्व... काही जण त्यांची स्वप्न साकार करण्यासाठी पुढे जाणार होती तर काही जण आईला भेटायला बाबांना भेटायला भाऊला भेटायला आणि बहिणीला भेटायला जाणार होती आणि त्यांना काही समजलं नाही आणि काही सेकंदातच त्यांचा तिथे मृत्यू झाला आणि तो एरोप्लेन जिथे क्रॅश झाला तो मेडिकलच हॉस्टेल होत आणि जी मुलं पुढे दुसऱ्यांचं आयुष्य वाचवणार होती त्यांचा काही सेकंदात मृत्यू झाला म्हणून काय म्हणायचं नीट लक्ष असेल छे पहेतली औता होते प्रवासी आनंदात काही टाइम से गंदा झाला विमानाचा पापघात सांग कृषिना दयाली देवा Love is माझी श्रद्धांजली अर्पण करते आणि मी माझी दुसरी बारी इथे संपली असं जाहीर करते आणि पुन्हा एकदा माझी दुसरी बारी बघण्यासाठी जे इथे सर्व रसिक आहेत त्यांना सुद्धा दुसऱ्या बारीचा पुन्हा एकदा शायरी मानाचा मुद्रा करते आणि माझी बारी तुम्ही नीट ऐकलीत ह्यासाठी आभार मानते आणि माझी बारी इथे संपवते आणि गोवांना दुसऱ्या बारीसाठी शुभेच्छा देते धन्यवाद <laughs>